ULC घोटाळा, कट आणि राजकारण, फडणवीस शिंदेला फसवण्याचा प्लॅन, सत्य काय? नमस्कार, मी विजन बोलतो. Vision three sixty मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी बातमी ऐकून जे तुम्हाला धक्का लागेल, हे खरंच घडू शकतं का? माजी डीजीपी संजय पांडे यांनी दोन हजार सोळाच्या ULC घोटाळ्यात देवेंद्र फडणवीस आणि eknath Shinde यांना फसवण्याचा कट रचला होता, असा आरोप निवृत्त होणाऱ्या डीजीपी Rashmi Shukla यांच्या रिपोर्टमध्ये केला आहे. आता प्रश्न असा आहे, हा आरोप सत्य आहे का, की हा सुद्धा राजकारणाचा एक खेळ आहे? मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडा मोठा आहे पण खूप महत्वाचा आहे, कारण यात फक्त राजकारण नाही तर police यंत्रणा, सत्ता, सूड आणि सत्तेचा गैरवापर यांचा थरारक खेळ आहे. चला सुरुवात करूया अगदी सोप्या प्रश्नापासून. ULC घोटाळा म्हणजे काय? ULC म्हणजे अर्बन लँड सेलिंग ऍक्ट. हा कायदा शहरी भागात किती जमीन एका व्यक्तीकडे असू शकते याची मर्यादा ठरवतो. उद्देश चांगला होता, जमिनीवर मोजक्याच लोकांचा ताबा होऊ नये, पण अनेक ठिकाणी या कायद्याचा गैरवापर झाला. कागदपत्रामध्ये फेरफार, बनावट नावे, जमिनीचे खोटे हस्तांतरण या सगळ्यामुळे सरकारचं मोठं नुकसान झालं. दोन हजार सोळा मध्ये अशाच एका प्रकरणात मोठी चौकशी सुरू झाली. आता या प्रकरणात अचानक एक धक्कादायक वळण आलं. निवृत्त होणाऱ्या डीजीपी Rashmi Shukla यांनी गृह विभागाला एक रिपोर्ट दिला. या रिपोर्टमध्ये असं म्हटलं आहे की माजी डीजीपी संजय पांडे यांनी काही अधिकाऱ्यांना आदेश दिले होते, या ULC केसमध्ये देवेंद्र फडणवीस आणि eknath Shinde यांची नावं अडकवा, त्यांना आरोपी बनवा. आता इथेच पहिला मोठा प्रश्न उभा राहतो, एक police महासंचालक राजकीय नेत्यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतो, हे कितपत शक्य आहे? रिपोर्टमध्ये असंही म्हटलं आहे की काही आरोपीवर दबाव टाकण्यात आला, त्यांना सांगितलं गेलं असं कबूल करा की फडणवीस आणि शिंदे यांनी तुमच्याकडून पैसे घेतले होते, म्हणजे जबरदस्तीने खोटी कबुली काढण्याचा प्रयत्न झाला असा आरोप आहे. आता थोडं थांबा, हा आरोप खूप मोठा आहे. जर हा खरा असेल तर याचा अर्थ असा होतो की police यंत्रणाच राजकीय सुडासाठी वापरली जात होती, आणि जर हा खोटा असेल तर याचा अर्थ असा होतो की कोणीतरी रिपोर्टच वापर रिपोर्टचा वापर करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही परिस्थितीत लोकशाहीसाठी धोकादायक आहे. या रिपोर्टमध्ये एक अजून महत्वाची गोष्ट आहे, काही ऑडिओ रेकॉर्डचा उल्लेख केला आहे ज्यात काही अधिकारी एकमेकांशी बोलताना ऐकू येतात आणि त्यात फडणवीस आणि शिंदेला कसं अडकवायचं यावर चर्चा असल्याचं दावा केला आहे. आता प्रश्न असा, हा ऑडिओ खरा आहे का? एडिट केलेला आहे का? कोर्टात तो टिकेल का? हे सगळं अजून स्पष्ट नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की या आरोपांनी राजकारण तापवलं आहे.
भाजप म्हणतो ही निष्पक्ष चौकशी आहे, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांचा दावा आहे की फडणवीस आणि शिंदे यांना जाणीवपूर्वक अडकवण्याचा कट रचला गेला होता. दुसरीकडे shivsena, युबीटी आणि विरोधक म्हणतात हा रिपोर्टच संशयास्पद आहे. निवडणुकांच्या तोंडावर असं सगळं बाहेर काढणं म्हणजे राजकीय खेळी आहे. sanjayraut तर थेट म्हटले की हा रिपोर्ट पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. आता इथे एक महत्वाचा मुद्दा, प्रश्न असा आहे, हा रिपोर्ट कधी आला? Rashmi Shukla निवृत्त होण्याच्या अगदी आधी आणि राज्यात राजकीय हालचाली, निवडणुका, युती आघाड्यांचे खेळ सुरू आहेत. म्हणजे प्रश्न असा पडतो, जर हा कट खरोखरच दोन हजार एकवीस मध्ये झाला असेल तर तो आत्ताच का बाहेर आला, तेव्हाच का नाही? काही लोक म्हणतात तेव्हा परिस्थिती वेगळी होती, सत्ता वेगळी होती, सत-, आता सत्ता बदललेली आहे म्हणून हे सगळं बाहेर येते. पण लोकशाहीत सत्याला सत्ता बदलण्याची वाट बघावी लागते का? हा प्रश्न फार गंभीर आहे. आता थोडं मोठ्या चित्राकडे पाहूया. राजकारण आणि police यंत्रणा या दोन गोष्टी वेगळ्या असायला हव्यात. police हे कायद्याचे सेवक असायला हवेत, कुठल्याही पक्षाचे नाही. पण जेव्हा असे आरोप होतात की पोलीसच राजकीय सुडासाठी वापरले गेले, तेव्हा लोकांचा विश्वास ढासळतो. आज सामान्य माणूस विचारतो, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला तर मला न्याय मिळेल का? की तो सुद्धा राजकीय खेळाचा भाग असेल? हा विषय फक्त फडणवीस, शिंदे किंवा संजय पांडे यांच्यापुरतं मर्यादित नाही. हा विषय आहे न्याय, सत्ता आणि लोकशाही यांचा. आता पुढे काय होऊ शकतं या प्रकरणाची चौकशी एस आय टी करतोय, करत आहे. कोर्टात हे सगळं जाईल. ऑडिओ क्लिप्सची फॉरेन्सिक तपासणी होईल. कोण खोटं बोलतोय कोण खरं हे हळूहळू समोर येईल, पण तोपर्यंत राजकारण थांबणार नाही. एक पक्ष म्हणेल आमच्यावर कट होता, दुसरा म्हणेल हे सगळं स्क्रिप्टेड होत आहे आणि या सगळ्यात अडकलेला असेल सामान्य माणूस, जो फक्त एकच गोष्ट पाहतो, माझं काम होतंय का, माझं आयुष्य सुधारतंय का. शेवटी प्रश्न असा आहे, जर हा कट खरा असेल तर तो लोकशाहीवरचा मोठा हल्ला हल्ला आहे आणि जर हा कट खोटा असेल तर तो सत्यावरचा मोठा हल्ला आहे. दोन्ही परिस्थितीत नुकसान आपलंच आहे. म्हणून मित्रांनो, कोणाच्याही बाजूने आंधळा विश्वास ठेवू नका. फक्त पक्ष, पक्ष पाहून मत बनवू नका. तथ्य पहा, पुरावे पहा आणि मग ठरवा. कारण लोकशाहीत सगळ्यात मोठी ताकद सरकारची नसते, सगळ्यात मोठी ताकद असते प्रश्न विचारणाऱ्या नागरिकांची.
आता तुमचं मत काय आहे? हा आरोप खरा वाटतो का, की हा फक्त राजकीय खेळ आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. अशाच विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.